बहिणी भावानो, माय युट्यूब फॅमिली, काय चाललंय तुमचं? झालं का सकाळचा चहा पाणी? माझं पण झालेलं आहे. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत बहिणी भावानो. तर तो काय बहिणी भावानो, एक प्रॉब्लेम झालाय. देशवर सॉन्ग टाकले होते, त्याच्या कमेंटाच उडलेत. कसं काय का बरं? कमेंट आलते एक दोन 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 एक एक दोन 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 चार सॉंगवर एक कोणाच्यात कोणावर दोन आलते, कमेंट उडले त्या. काय झालंय, कसे काय उडले असतील बरं सांगा बरं कमेंट करून, मला कळना झालंय, मला टेन्शन आलं अजून कसं काय असं झालं म्हणून, आहे ना? का माझ्याच हातानं बटन दबलंय कुणाला माहित आहे, खरं आहे का खोटं आहे? माझ्या बी हातानं झालं असेल. कमेंट आले का गेले का बघताना तर टेन्शन आलं बहिणी भावानं, काय करावं सांगा. तर मला चष्मा बी लागलेला आहे, डोळ्याला दिसत नाही, जरा अंधक अंधक दिसतंय सगळं. तर बहिणी भावानं चला जाऊ द्या दुःखाचं बोलणं, सॅड टॉकिंग. तर बहिणी भावानो, आज आपल्याला बनवायचे आहे गवारीच्या शेंगा. हा बघू शकता गवारी, हा कशी आहे आणली, माझं बघायला गेली गवारी. हा गवारी हो का आहे ना, हा आहेत का चांगले? हा गवारीच्या शेंगा आणि त्याची बनवायची आज आपल्याला सब्जी, गावरान गवारी भाजी सब्जी. ही कोथिंबीर अडकली ह्याला काढायली, पण आता एका हातात मोबाईल आहे. हा हो का, आहे का गवारी, त्यात अडकली कोथिंबीर तोडलेली. हा गावरान गवारीची भाजी. मित्रांनो बघू शकता, कढई गॅसवर ठेवलेली आहे, तेल ओतलेलं आहे, गॅस बी ठेवलेला आहे. हा तर तेल ओतलंय, आता टाकूया लसूण. तर त्याची सामग्री लसूण, टमाटे, कोथिंबीर. लसूण टाकायली तेलामध्ये हो, आणि टमाटे, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट, टमाटे टाकायले. तर बहिणी भावांनो, तेल खूप तापलेलं आहे म्हणून मी लवकरच टमाटे टाकायलेले आहे. हा तर लसूण आणि टमाटे बघा लाल झालेला आहे लसूण आहे का, तर हलवायले मी.
गवारीच्या शेंगा आणल्या, दोन पाण्यानं धुवल्या स्वच्छ आणि आता तेलामध्ये टाकायलेल्या आहेत, बघू शकता. हा आहे का गवारीच्या शेंगाची भाजी. सर्वातल्या बघा तेलामध्ये टाकूया मीठ. आता टाकूया हळद थोडी. मीठ टाकलं, हळद टाकलं, आता टाकते कोथिंबीर. तेव्हा का बघू शकता. दिसत आहे का? सगळं मिश्रण केलं. आता तेल शिजू द्या जरा. हो का, हा रट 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 शिजू द्या जरा तेलामध्ये, बघू शकता. अजून टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट आणि चटणी. तोपर्यंत जरा तेलात शिजू द्या म्हणलं. तर कूट टाकूया. आता नस टाकते मी. काय उगाच ताट भरवायचे घासायला, आहे का नाही, म्हणून चटणी बी टाकूया.
आपली जी आहे ती चटणी जी असतंय तीच आपल्या परिस्थितीनुसार. मग हिरव्या मिरच्या ते टाकतंय, कोण लाल टाकतंय, पण माझ्याकडे जी आहे तीच वापरावी लागेल ना. हो बहिणी बाबा, बरोबर आहे का नाही? हा, बघू शकता तुम्ही. शेंगदाण्याचा कूट चटणी टाकलेला आहे. पाणी काय नाही टाकायचं आता, सुकीच बनवायची. बहिणी भावानो, माझ्याकडून एक चुकलं, गवारीला भाजून घ्यायचं असतंय बरं का, आणि मग धुवून टाकायचं. सॉरी हा, तेवढी एक गोष्ट चुकली माझ्याकडून. गवारीला जरा थोडं भाजून करायचं असतंय. तर मी आता तेलात तेलात भाजायचलेली आहे, तेलामध्ये तेलामध्येच नरम करणार आहे, तेलामध्येच भाजणार आहे, तेलामध्येच सुकी बनवणार आहे. तर बहिणी भावानो थोडं सॉरी चुकलं. तर गवारीची भाजी झालेली आहे तयार, बघू शकता. तर या मग जेवायला चपात्या बनवलेली आहे. हा या मग. आणि हो, माझ्या चॅनलमध्ये जर कोण नवीन असेल तर लाईक कमेंट शेअर करून सबस्क्राईबचं बटन दाबा. तर मित्रांनो, या जेवायला बनवलेले आहेत गवारीच्या शेंगा आणि चपात्या. हो का, हा दिसले का? वाढून घेतलंय मी. हो का, हे माझं आणि चपात्या. हम्म पातळ नरम एकदम नंबर एकच चपाती पातळ. हा तर बहिणी भावानो या बरं जेवायला. कराय का खोट आहे. आणि माझा यश बी जेवाय बसलाय बरं का. ह्या का भाजीचं कढई मोकळी केली, शेंग. हा आणि हो का यश बी जेवाय बसलेला आहे. आम्ही आजीना आता जेवायला आहो. काय करायला यश? हा जेवायला होत गवारीच्या शेंगा नंबर एक बनवली सुकी आहे का छान. या जेवायला बरं.
काय करावं, काल ती रात्री मॅगी खाल्ली होती, काय खाऊ बी वाटेना झालं, भूक बी लागना झाली त्याच्या म्हणून म्हणलं जरा नवीन आटम मॅगीचा बी दाखवणार होती रेसिपी, पण तब्येत ठीक नव्हती म्हणून नाही दाखवलं. हां हम्म या जेवायला चपाती गवारीची शेंग.